आणि गुड आफ्टरनून सगळ्या आणि रक्षाबंधनाच्या तुमका सगळ्यांच्या शुभेच्छा आज पत्रकारांना स्पेशली अर्जंट बेसिस आपोवचे पडले कारण मला का एक मेसेज मेळ एक इन्व्हिटेशन कार्ड मेळं आज माझ्या ग्रुपाचे आणि पहिले जे वॉज एक बरी न्यूज दिसली की पेड्या म्युन्सिपाल्टीचे इनॉग्रेशन अकरा तारखे येत्या त्या सोमारा जाता म्हणून खरे म्हणजे ही आनंदाची गोष्ट असा एरिया एरियासाठी खरी बरी खबर पण त्याच्या वांगडा आणि त्यांचे इनॉग्रेशन श्री विश्वजीत प्रताप सिंग राणे हॉनरेबल मिनिस्टर फॉर हेल्थ अँड अर्बन डॅव्हलपमेंट फॉरेस्ट अँड टी सी पी बरला पण त्याच्या सकल बरं म्हणजे श्री प्रवीण आर्लेकर यांच्या ऑफिसचे ग्रँड इनॉग्रेशन जातं म्हणून मला एक प्रश्न पडला ज्या ऑफिसांच्या आज इनॉग्रेशनच जाऊना म्युन्सिपाल्टी ही पहिली बिल्डिंग म्हणजे ही गव्हर्मेंट एक कितरी गव्हर्नमेंट रिलेटेड असा ऑप्शन न जाता कसलेच ऑफिस ज डायरेक्टली ह्या आमदाराक कशे किती दिले गेले हे किती चालला आणि हे कसे जाऊ शकता हा प्रश्नचिन्ह असा ह्याच्या संदर्भात आम्ही आरटीआय सुद्धा मागलेले असा किती आसा के टेंडरिंग असे तें आमकां कांय आजून येवंक ना पण हे एकदम चुकीची गोष्ट असा हे हांव नजरेक हाडून देतात म्हणजे स्पेशली आज पत्रकार बांधवच्या तर्फे सगळ्या सरकाराच्या नजरेक हा जे किती त्यांच्यानी बरेला किती तर श्री प्रवीण आर्लेकर हॉनरेबल एम एल ए ऑफ पेरनेम कॉन्स्टिट्युसी अँड चेअरमेन ऑफ जी एस आर बी सी एलॉंग विथ पीएमसी एम सी चेअरमेन वाईस चेअरमेन काउन्सिलर्स सरपंच डेप्युटी सरपंच पंच मेंबर्स ऑफ ऑल विलेज पंचायत बी जे पी मंडळ अँड बी जे पी मोर्चा भूत कार्यकर्ता अँड अदर्स वैशिष्ट्य म्हणजे हे इतकं बरेच जे, बरे जे म्युन्सिपाल्टीचे इनॉग्रेशन जाता त्यांना खरे म्हणजे चेअरपर्सनचे नाव वाचूक थर पंचायतींक बी इन्व्हिटेशन आय कॅन अंडरस्टँड इनॉग्रेशन ग्रँड बरवतात मन्सिपाल्टिटीची बिल्डिंग जेचे जे खरं अधिकार असा कौन्सिलरचा कारण ते कौन्सिलरांनी ती म्युन्सिपालिटी तयार केल्या त्यांच्या कोणाचेच नाव ना आणि फक्त ग्रँड ओपनिंग ऑफ द प्रवीण आर्लेकरच्या एम चे ऑफिस म्हणजे हे किती चालला हे ख तरी चुकीचे चल आणि म्हणजे सीएमआर लक्ष घालपाची गरज असेल एज पालकमंत्री या नात्या किती असले जर गोष्टी घडत झाल्या आणि उरले किती ज्या ऑफिसांचे इनॉग्रेशन जाऊन पहिली डायरेक्टली अलॉटमेंट जाता हे बरोबर असा की मला इतकं खबर हा फाटल्या दिसांनी जी आमचे जे मांद्र्याचे आमदार एक त्यांच्या गव्हर्मेंट साठी तरी आपले ऑफिस घेऊन मागले त्यांना सुद्धा ऑफिसान ऑफिसांनी परमिशन ना तर ह्या ऑफिसांत त्या परमिशन कसे दिले गेले हा चीफ ऑफिसर जो असा हे किती काम करतात मला वाटतं कितीतरी गडबडी घोटाळा असा त्याच्या लक्ष देऊन गरज असा आणि हे जे इनॉग्रेशन नक्कीच जावचे पण प्रवीण आर्लेकरांच्या ऑफिसाचे इनॉग्रेशन जावचे नाही आणि त्याचे इमिजिएटली एक्शन घेऊन इन्क्वयरी काढून कसे अलर्ट झाले ते आमच्या सगळ्यांच्या पेडणेकरांच्या नजरेकडून दिवप खूप गरज आता 11 अकरा तारखे आम्ही नक्कीच हा विषय फुडे वरपचे असतात आणि हे सीएमच्या नजरे हा सगळ्यांच्या नजरे काढले तिचा अधिकार तिच्या पर्सनल मनशाचा जाऊ शकणार की आपण जसे करू शकता हैसर राज दरबार भरूक ना हे राज एक राजुन्सिपालिटी म्युन्सिपालिटीच्या कौन्सिलर साठी असता त्याच्या जर खरं आपले ऑफिस उघडपाची इच्छा असली त्यांनी इंडिपेंडेंटली बांधून के केव्हा इनॉग्रेशन करू शकता असलं हो। गव्हर्नमेंट ह्याच्यात कसं किती असतं तर सगळे सगळ्यात आमचे या असतात सगळे स्पेशली चाळीस आमदार जे असतात सगळ्या इथून म्युन्सिपाल्टीनी किंवा पंचायतीने त्यांचे ऑफिस असलेले असले खरं असे ऑफिस आहात दाखवत तुम्ही अख्ख्या गोयात तुम्ही आणि एक म्हणता की मुख्यमंत्र्यांनी तुम्ही लक्ष घालता एक मोठी बिल्डिंग हा सांगू शकना जेव्हा त्यांनी बरं त्या हिशोबानं ते खबर असा काय ना हे इतली डिफेक्टिव्ह असा इन्व्हिटेशन कार्ड ज्या मन्सिपल्टीच्या इनॉग्रेशन जे कौन्सिलरची म्हणजे पर्सन चेअरपर्सन त्यांची नावं असू स्वतः नाव घालत आणि हॉनरेबल मिनिस्टरचे घालत खूप डाऊटफूल तयार झालेलं ता असा म्हणजे हे हा सदांच म्हणतो अडानी अडाणी आमदार हे एक्झाम्पल लाईव्ह असा पळत तुम्ही विचार करा की विचार हे जे ऑफिसचे इनोव्हेशन असतात त्या मनशा म्युन्सिपालिटी कौन्सिलरांना महत्त्व देणं खूप गरजेचं पर्सन आहेपर्सन हा कोण असा त्यांना सगळ्यात महत्वाचे ऍक्शन घेतलो आणि जाता तिथल्या बेगीन जर कोणी के केला तर स्पेशली जो चीफ ऑफिसर हा हा रिस्पॉन्सिबल ठरतलो कारण त्याची जबाबदारी असतात एक्शन घेऊन लाईक लागतो जे ऑफिशियली ऍक्शन असतील त्याप्रमाणे करतो आणि आम्ही किती लिगली जे किती गोष्टी असतात ते करतो त्यांनी जे करून जाईल त्याप्रमाणे करून जाऊ डायरेक्टली देऊ शकतो ना आम्ही आणि दा ते जर दे चीफ ऑफिसर जर अलॉटमेंट दिलेले असं म्हणजे लेटर असतं तर आमचं दाखवचे मी चॅलेंज इट आम्ही चॅलेंज करतो ते